ब्लॉग चालू.
तो इकडे बघू शकता. सरकीत आणू का? हो, तरकच झालंय. एक मिनट, आता पाईप लावायला लागले. मी पूर्ण भिजले गाईज. पाणी निघलं नुसतं. पायावर टाका पाणी, टाका ना. इथं बघितलं तर तिथं निघतंय नुसतं. तो आम्ही आज ना खूप राडा काढलाय, मग दाखवते. इकडे बघू शकता घरात. आणि एवढे भांडे घासले आणि रॅक घासले. रॅक म्हणतात ना हो? आताच घासले, बघू शकता.
दसरा किती तारखेला?
21 नाही, पुढच्या महिन्यात असेल, पण काय माहिती मी नाही. मी एकटीने भांडे घासले सगळे. मग काय, हूं काय?
घासलेच नाही.
एकटीने घासले. मी रात्री घासले आत्याने भांडी. तो चला आता ना हे वरचे माळावरचे घासायचे भांडे.
दसऱ्यामुळं पसारा काढायला लागत आहे, बघू शकतो मी. हे या घरात लाईट नाही लावलेली आज. अजून व्हिडिओ नाही काढलेले, काहीच नाही काढलेले. बघू शकतो तुम्ही. आपली रिंग लाईट, हे लाईट माळ इथंच आहे. आज व्हिडिओ काढायचे, 2-3 व्हिडिओच नाही काढले आज. सगळा पसारा पडलाय घरात, त्याच्यामुळं काही राडा राडा नुसतं राडा. तर तुम्हाला दाखवतो मी, बाहेर पाणी भरायचं चालू आहे. तोंड धुतलं का? मला पण हातपाय तोंड धुवायचे. बघू शकते सगळीकडे राडा आहे घरात पण व्हिडिओ नाही काढलेलं आहे आणि पाईप परत निघलेले. कुठं पळते तू? तर अजून आमचं रूम आवरायचं आहे आम्हाला. बघू शकता, आहे तसंच रूम, अजूनही आवरलेलं नाही काहीच. बाहेरचं सगळं पाणी भरलंय ना. कुठं कसं भाई उठ टायगर, टायगर झोपलाय निवांत. मिशू काय करते? काय नाही, झोपली होय? झोप मग असंच.
फोटो काढवायचोय, नंतर काढीत. हा काय तू काढ ना,
मला कशा दाखवता?
काम करते सगळं काढ, रपा रपा रपा.
चल पटकन.
नाही ते पाडशी नाही बाबा.
ताकद आहे, बॉडी
बॉडी सगळे घे काढ,
बॉडी हात पुरत नाही माझं.
परत ती काढलं सगळं झालं. ते रॅकन ते ठेवायचे अजून आतमध्ये.
तुम्हाला सगळं सांगावं लागतं.
तुझं काम आहे ते काढायचं बाकी ते
माझं काम आहे.
देशी पाच
कसं मग घाबरून लागतं ताकद. याच्यात काय आहे?
सोन्याचे सोन्याचे 50 तोळा मनी,
1 रुपयाचं नसून
100 रुपये का
नाही, 500 रुपये ते 500च सगळं फेकून देणे का?
मनी ते गोल्ड सगळं नाही फेकून देणे का, ते आवरायचंय.
येलो येलो येलो, जल्दी जल्दी करने का. 1 2 3 स्टार्ट गो. धरा ना पटकन, धरा ना. तो गाईज इकडे बघू शकता किती मोठे मोठे. तुम्ही बाहेर न्या, सगळं काम करू लागायचं आता.
काय तर मित्रांनो, लग्न करू नका लवकर, असे काम करायला लागते.
उलट चांगलं काम केलं,
काय तर चांगलं आहे, चांगलं काहीच नाही.
चांगलं असतं मित्रांनो.
कपडे खराब होते एवढे भारी कपडे घातले ते
लवकरात लवकर लवकर लग्न करून.
सगळं.
हे आहे ना असं ठोकायचंय मला.
कुठं घर पडन म्हणते ते आपल्या पुढं.
खोके ते सगळं बाहेर गेलं.
ते बैल न्यायचं होय,
चलो चलो जल्दी शादी कर लो.
क्या क्या बोला तूने?
बैल न्यायचं का डोळ्यात?
बैलांना आंघोळ घालायची.
दोरा बंडार कसं टाकून दिलं बाई शिव कोणाच्या पायात. सांभाळून काम करावं, दमाने करावं, कारण त्याच्यात काय आहे?
पापड.
कशाचे?
बनवले पापड.
म्हणजे
खायचे पापड.
सगळ्या टिपाड्या बाहेर देत होते.
येरी खायचे का उपासाचे म्हणते का?
उपासाचे नाही ते.
असं होय.
हा, ते हे नसतात का, तांदूळाचे नसतात का, ते आहेत ते.
एक दिवस तर खात नाही.
काय आहे ते?
तांदळाचे.
तांदूळ तांदूळ.
ते पापडे बाहेर ठेवायचे ना.
म्हणजे कमून नको.
मग कुठं आतमध्ये कुठं सगळं आवरायचं मला.
हा.
काय घेत पुसून.
हा, देतो ना.
एवढा कचरा नाही हाय.
खूप कचरा आहे.
फॅन बघू शकता मळालेले. फॅन बघू शकता किती घाण झालेले आहे. अजून लय आवरायचे. घे फडकं घे,
झाडू पाहिजे, झाडू.
वल्ल फडके घे ना एक.
हे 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 काय वाला
रॅक आतमध्ये ठेवायला पाहिजे ना, तो सगळे धूळ बसेल त्यांच्या.
ठेवायचं पटकन. काय काम करता तुम्ही?
मी व्लॉग बनवून राहिलो ना,
ब्लॉग आता पण बनवू शकता.
लय आपटी तो सगळं. हे बघू शकता आमचं देवघर मित्रांनो. हे डिझाईन मी काढलेली आहे हाताने, बघू शकता तुम्ही.
आता मी बनवली. चला की करू लागा.
कधी तुम्ही काम
काय करता? थोडस पाणी पाहिजे.
पाणी घे ना मग,
इथे काहीतरी पाहिजे उघडायला.
टिपाडन
आणते ना. मोठे आणू?
हा कोणची कुराल पाहिजे लिंबारी पडायचं बिडायचं माळा मजबूत आहे, ठीक आहे ना.
मजबूत.
दिख रहा नाही.
दिख रहे हो, दिख रहे हो.
तर मित्रांनो असे काम करायला लागत घरी, त्यामुळं कामाला जायचं टेन्शन नाही, पसारा आवरायचं. दसरा आणि पाय पसारा लय अवघड, एवढं राड
इकडे जा.
खूप काम करावं लागतं लग्न झालं.
त्याच्यामुळे अशी बॉडी बनवायची माझ्यावानी.
काय body?
Till body.
आपली बॉडी बघू. जरा पुसा. आपल्याच बॉडी नाही भाऊ. आणि आमचं लोणचं बघू शकता, खराब झाले.
सगळं आवरून घेतो. घरात मग चाकाचक मग निवांत झालो मी फिरायला.
मला पण यायचं.
कुठं?
चांदीला.
चांदीत मग
चांदील मॉल.
सगळं पुसलंय मी, इकडलं घे पुसून.
काय पुसलंय?
तिथलं पुसलंय, इकडलं घे ना पुसून. इकडलं राहिले
खूप अवघड आहे, गुडघे दुखतात.
बघू शकता मित्रांनो, पुसून घेतो. तू घे पुसून तिकडलं.
वर चढू का?
नको नको, खाली येईन ती पहिल्यांदाच वाकडं तिकडं झाले.
हा, हो गया हमारा काम.
नीट पुस. हो गया हमारा काम.
झालं.
झालं का?
हा.
उडी मार.
तुझी नाही मारत.
बघू शकतो एकदम चकाचक झालेलं आहे. पुढे जाळ बिळ दिसतात का बघा, नाही दिसू शकत.
गाळ दिसते का बघा, मग आम्हाला सांगा.
ब्रेन माणूस आहे आपण, सगळं एकदम ओके मध्ये काम असतं आपलं. आता काय राहिले?
बर्तन घसने का घसा
अभी बर्तन घासणे काय गाईज,
ये देख सकते हो कितना.
दे ठेवून तिकडे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.